अच्छा, पडशील तिकडे. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेतच ना? तर सगळ्यांचं स्वागत आहे माझं लाईव्हवर. तर आज आहे नवरात्री, नवरात्री स्पेशल उत्सवाच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आहे पिवळ्या रंगात, तुम्ही बघा मस्तपैकी पिवळ्या रंगाची साडी लावलेली आहे. तर तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा पुन्हा. तर कोण कोण नवरात्रीचा उपवास आहे नक्कीच कमेंट्स करून सांगा की आज मी पण उपवास आहे, माझं पहिलं आहे हा नवरात्रीचा उपवास. तर चला लवकर लवकर सगळ्यांना लाईव्ह जॉईन करायचा आहे आणि लाईव्हला लाईक करायचा आहे सोबतच. चला या लवकर लवकर. आ.
बाबाला आवाज नाही दिला तू? दिसले नाही तुला?
आज नाही, आज गाडी गेली तेव्हा पहा खालतून उतरला तो.
का रे? गज्जू गज्जू, तुला बाबा दिसले नाही का आज?
चला लवकर लवकर या, लवकर लवकर जा. Raju Shiyal, hello hello Rajuji, hello hello, धन्यवाद लाईव्हला जॉईन केल्याबद्दल. काय कर रहे हो? कुछ नहीं, लाइव चालू है, लाइव बात कर रहे हैं आपसे. लाइव को लाइक कर दो प्लीज. मस्त मस्त, आप कैसे हो? लाइव को लाइक करो.
नाही, माझा भाऊ आहे तो. अच्छा, हमको सिखा रही है तुम.
हो, माझा नेटवर्क थोडंसं प्रॉब्लेम्स आहे, नेटवर्क सापडत नाही बरोबर. तर सगळ्यांना लाईव्ह जॉईन करायचं आहे, थोडा ॲडजस्ट करून घ्या गाईस. न लाईव्हला लाईक करा प्लीज. तिकडे नको जाऊ बाळा, पडशील तू, तिकडे नाही जायचं, पडायचं ना. चला सगळ्यांना लाईव्ह जॉईन करा, लाईव्हला लाईक करा आणि कोण कोण उपवास आहे नक्कीच कमेंट्स करून सांगा की गाईस. आज नवरात्रीचा पहिला उपवास आहे माझं. चला लवकर लवकर या, लवकर लवकर लाईव्हला जॉईन करा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह व्हिडिओमध्ये.
हा, हॅलो. हा. काय?
चला लवकर या, लाईव्हला लाईक करा की.
हा.
राजू शियाल लाईव्हला लाईक करा, like done, thank you so much Rajuji. चला लवकर लवकर या, लवकर लवकर लाईव्हला जॉईन करा गाईस.
हा.
काय म्हणते नवरात्रीचा माहोल तुमच्या इकडे?
हो.
गरबा वगैरे कोण कोण खेळत आहे नक्कीच कमेंट्स करून सांगा. गरब्यात कोण कोण सहभागी झालाय तुमच्या इकडे?
हो हो.
नक्कीच गरबा होते का नाही? आणि कुठून कुठून लाईव्ह बघताय ते सगळ्यात मेन आहे. सगळ्यांना कमेंट्स करून सांगायचं की तुम्ही लाईव्ह कुठून बघताय. तर बाबू तिकडे पडशील बाळा, तिकडे पडायचं ना. हे बघ आम्ही इथं दिसतो काय छानपैकी. चला लवकर लवकर या म्हणा सगळ्यांना.
हॅलो. हॅलो. हॅलो बोली.
अबे बे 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 आदा आदा, चला लवकर या. लाईव्हला लाईक करा की गाईस, सोबतच लाईव्हला लाईक करा, सोबतच लाईव्हला जॉईन करा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह व्हिडिओ मध्ये. बाबू पडशील तिकडे मम्माकडे. हो, खूप दिवसाने लाईव्ह आलेली आहे मी. चार पाच दिवस झाले लाईव्ह आलेली नव्हती आणि एवढ्यात सध्या लाईव्ह बंद आहे, तर थोडं ऍडजस्ट करून घ्या. चला लवकर लवकर या लाईव्हला.
बाबू चल इकडे हो,
म्हणून तर तुला माझं काय झालं झालं काय?
चल ये माझ्याकडे.
बस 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 बस, तू इथे ये.
अगेन गाणी जुक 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 अगेन गाणी. हाय करा ना, हाय. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह व्हिडिओ मध्ये. सगळ्यांना मम्माला जॉईन करा. हे घे बस. चला लवकर लवकर या गाईस. कसे करताय तुम्ही? कोणीच अजून लाईव्हला जॉईन झालेलं नाही आहे, लाईव्हला लाईक पण करा. नवरात्रीचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज होता पिवळा रंग, तर मी मस्तपैकी पिवळ्या रंगाची साडी घातलेली आहे बघा. आणि कशी दिसते नक्कीच कमेंट्स करून सांगा की. झालंय का मग फराळ असं खाऊन वगैरे सगळ्यांचं? खूप जास्त गरमी होत आहे आज. थोडा नेटवर्क इश्यू आहे, प्रॉब्लेम आहे थोडंसं, ऍडजस्ट करून घ्या. यार या नेटवर्कचं कायच करावं कळतच नाही मला, काय असं होतंय. चला लवकर या. आणि आज ब्लॉग अपलोड केलेला आहे मी, तर नक्कीच पूर्ण ब्लॉग संध्याकाळपर्यंत अजून एक ब्लॉग येणार आहे. कारण नेटवर्क थोडंसं प्रॉब्लेम चालू आहे, त्यामुळे मी जेवढं माझं आजचं जे अर्ध शूट होतं ते शूट करून मी एडिट करून अपलोड केलेलं आहे ब्लॉगला. तर नक्कीच लाईक शेअर कमेंट्स करा ब्लॉगला पण, आणि भरभरून प्रेम द्या. आणि संध्याकाळी आपली जी माताजी स्थापना होते तेव्हा तेव्हाचा पण ब्लॉग येणारच आहे, तर नक्की सगळ्यांना पहा आणि लाईक शेअर कमेंट्स पण करा. आणि असं सपोर्ट राहू द्या मित्रांनो. सगळ्यांना फॉलो करायचं आहे, लाईक शेअर कमेंट्स करायचं आहे. तर चला लवकर लवकर, थोडंसं नेटवर्क प्रॉब्लेम आहे, कळून घ्या. थांबा मी करते आणि मग मी पुन्हा लाईव्ह येणार आहे. तर बघूया तोपर्यंत नेटवर्क कसं असते. तर बॅक कॅमेरा दिसत आहे का छान? नक्कीच मला सांगा की गाईस. लाईव्हला लाईक करा, लाईव्हला जॉईन करा. कुठून कुठून लाईव्ह बघता ते पण सांगायचं आहे सगळ्यांना गाईस. चला लवकर लवकर या, लवकर लवकर लाईव्हला जॉईन करा. कुठून कुठून लाईव्ह बघताय ते पण सांगा, कमेंट्स करा. तुझे देख देख जगना, तुझे देख कर है हंसना, मैंने ये जिंदगानी संग तेरे बितानी. चला, फराळाचं काय काय खाल्ले सगळ्यांना कमेंट्स, लाईक, शेअर, फॉलो करा. लाईव्हला लाईक करत जा मित्रांनो, लाईव्हला शेअर करा भावांनो, दादांनो. रोज याच वेळेवर लाईव्ह येणार आहे मी, तर सगळ्यांना याच वेळेवर मला जॉईन करायचं आहे लाईव्हला. आणि आता कंटिन्यू लाईव्ह चालणार आहे. तर नवरात्रचा नऊ रंग म्हणजे आज तो पिवळा रंग, तर मी मस्तपैकी पिवळ्या रंगाची साडी घातलेली आहे. खूप जास्त गरमी होत आहे इकडे, पाऊस वगैरे येत नाही सध्या, खूप जास्त गरमी होत आहे भावांनो, दादांनो. चला लवकर लवकर लाईव्हला जॉईन करा. कुठून कुठून लाईव्ह बघताय ते पण सांगायचं आहे, न चुकता सगळ्यांना लाईव्ह जॉईन करायचं आहे. असं काय दिसतंय रे बाबा? चला लवकर लवकर या, लाईव्हला जॉईन करा गाईस. तेरे संग जीने में